दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर गावात येणाऱ्या रस्त्यावरचे साठलेले पाणी काढायची जबाबदारी भगूर नगरपालिकेने घेतली पाहिजे. ते नाही जमले तर नगरपालिकेला टाळे लावून ती जबाबदारी आमच्यावर सोपवावी, आम्ही स्वखर्चाने ते काम करून घेऊ, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनी या पाहणी दौऱ्यात म्हटले. रेल्वे प्रशासनाने रेल्वे बोगद्याचे काम केले, त्यातून पाणी पाझरते. पुढे सार्वजनिक बांधकाम विभागातील निधीने रोड व ड्रेनेज भगूर नगरपालिकेने एक बाजूने ते केले, दुसऱ्या बाजूने बोगद्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावर मातीचा ढिगारा व अतिक्रमणामुळे ते बंद होते. हे अतिक्रमण राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांनी स्वखर्चाने नागरिकांच्या सोयीसाठी रस्ता खुला करून दिला होता. तसेच तात्कालीन कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या आदेशानुसार व पत्रकार भास्कर साळवे यांनी या कामी सहकार्य केले. त्यानंतर आमदार सरोजताई आहिरे यांच्या निधीतून ट्रिमिक्स टाकून हा रस्ता पक्का करण्यात आला. या बोगद्याचे काम मुळात रेल्वे प्रशासनाने चुकीचे केले आहे. यात पाणी पाझरते, त्याला बाहेर पडायला ड्रेनेज सिस्टीम केलेली नाही. नगरपालिकेने रोडला जे ड्रेनेज केले त्याची उंची चुकली असून त्यातून पाणी बाहेर पडू शकत नाही. त्यामुळे या पुलाखाली मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी व सांडपाणी बाहेर जातच नाही. या प्रश्नाची जबाबदारी आज कोणीच दखल घ्यायला तयार नाही. या कामाची चौकशी होण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा विशाल बलकवडे यांनी केली असून नागरिकांच्या सोयीसाठी पावसाळा संपण्याच्या अगोदर हे पाणी काढायची जबाबदारी नगरपालिकेने घ्यावी, अन्यथा नगरपालिकेला टाळा लावून ती जबाबदारी आम्ही स्वतः घेऊ, असे प्रेरणा विशाल बलकवडे यांनी सांगितले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.